आपल्याला वांजळे साहेबांवर चित्रपट काढायचा आहे, त्यांची पण इच्छा आहे आणि माझी पण इच्छा आहे की जर तो चित्रपट जर निघाला आणि मला कधी जर वांजळे साहेबांची भूमिका कधी जर वटवायला मिळाली तर मी स्वतःला खूप धन्यवाद समजेल आणि जो चित्रपट तो काढेल त्याचाही मी धन्यवाद मानेल. तर हे वांजळे साहेब इथे आले होते त्यावेळेस बोलले होते की <clears throat> मी राज साहेबांचा खंदे शिलेदार आमदार रमेश वांजळे.
त्यांच्या आवाजात थोडं बोला काही.
आजकाल काय झालंय, आपल्यासमोर एक समस्या आहे, ती म्हणजे गर्भपाताची. मुलगी असली ना ती पैशाच्या पायी, केवळ पैशाच्या पायी डॉक्टर काय करतो, तो गर्भपात करतो. परंतु चिंता करायची काही नाही, कारण की आणि हुंड्याची एक गोष्ट आहे की हुंडा जर मिळाला तरच नवरदेव त्या नवरीला पसंत करतो. तर मुलींना माझं एक सांगणं आहे आणि मुलींच्या वडिलांना, आईंना बिलकुल चिंता करायची नाही. जो कोणी हुंडा मुलीला मागत असेल त्याला ठणकावून सांगायचं, तुला हुंडा जरूर मिळेल, तुला हुंडा जरूर मिळेल. या मुलीचा मामा पुण्याला राहतो, आमदार रमेश वांजळे, त्याला माझ्याकडे पाठवा, मी त्याला बराबर हुंडा देणार, काय द्यायचा तो. दुसरी गोष्ट, हे जे डॉक्टर पैशाच्या पायी गर्भपात करतात, ज्या जीवाला हे सुख शांती काही माहिती नाही जगाची, तो आलेलाच नाही या जगामध्ये, त्याला पैशाच्या पायी ते काढून फेकतात. त्या डॉक्टरचा मी स्पेशलिस्ट आहे, त्या डॉक्टरचा मी स्पेशलिस्ट आहे, त्याचा मी काय इलाज करायचा तो करतो आणि मी एकटा.